त्र्यंबक नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची धामधूम सुरू असताना आज प्रभाग क्रमांक 8 मधून नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या सौ माधुरी वैभव जोशी यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सौ जोशी या माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिलीप जोशी यांच्या सून असून डॉक्टर जोशी यांनी याआधी नगर परिषदेत अनेक महत्त्वाची पदे भूषवून प्रभावी कामकाजाची छाप उमटवली आहे. कुटुंबाची सामाजिक बांधिलकी आणि जनसेवेची परंपरा पुढे नेत सौ माधुरी जोशी राजकारणात सक्रिय आहे. भाजपा तालुका उपाध्यक्षा तसेच माजी शहराध्यक्षा महिला आघाडी म्हणून काम करताना त्यांनी प्रभागातील समस्या, महिलांचे प्रश्न आणि विकास कामांवर सातत्याने लक्ष केंद्रित केलंय. सबका साथ सबका विकास या ध्येयाने प्रभागातील मूलभूत सुविधा व नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडविण्याचा निर्धार त्यांनी अर्ज दाखल करताना व्यक्त केलाय. अर्ज दाखल करताना पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक 8 मध्ये निवडणूक आणखी रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहे.
उमेदवारी अर्ज दाखल केला, आज कुठल्या प्रभागातून, कुठल्या पक्षाकडून इच्छुक आहात?
नमस्कार, मी माधुरी वैभव जोशी, प्रभाग क्रमांक 8 ब मधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार म्हणून मी अर्ज दाखल केलाय.
तर तुम्ही कुठल्या मुद्द्यांवर निवडणुकीला सामोरे जात आहेत, काय नेमकं तुमचं विजन असणार आहे?
त्र्यंबकेश्वरचा विकास, प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि समाजातील सर्व घटकांचा समावेश असेल, सर्वांना मदत मिळेल अशा प्रकारे कार्य करायची इच्छा आहे.
तुम्ही सर्वांकडे जात आहेत, कशा प्रकारे मतदारांचा पाठिंबा आहे तुम्हाला?
मतदारांचा पाठिंबा उत्तम आहे, कारण सासऱ्यांनी खूप काम केलंय. ते 40 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करतात. माजी नगराध्यक्ष आहे, दोनदा तालुकाध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीचे, त्यामुळे त्यांचा समाजाची संपर्क खूप छान आहे आणि लोकांचाही, आणि नगरपालिकेत माजी नगराध्यक्ष सभापती पण होते.
काय वाटतं, नक्कीच विजय होईल का?
अगदी अगदी नक्कीच नक्कीच विजय होईल. लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आपल्याला, त्यामुळे खात्री आहे आपण यावेळेस नक्की यशस्वी होऊ.
प्रथमतः जे त्र्यंबकेश्वर नगरीतले सर्व मतदार आहेत, या सर्व मतदारांना नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सर्व मतदारांना मानाचं वंदन करतो, मानाचा मुजरा करतो. कारण मतदार हाच राजा असतो, त्याच्या हातातच सगळं असतं. मतदार हे फार जागृत असतात आणि म्हणून मतदार हा खरंच राजा म्हणजे राजाच असतो. त्या राजाला माझा नमस्कार आहे. आणि प्रभाग क्रमांक 8 ब मधून माझी सुनबाई मी भारतीय जनता पार्टी तर्फे उभी केलेली आहे.
हा?
इच्छुक उमेदवार.
इच्छुक उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचे तिकिटाची मागणी केलेली आहे.
काय वाटतं नक्कीच कसा मतदारांचा पाठिंबा आहे? तुम्ही केलेल्या कार्याचा नक्कीच ताईंना मताच्या रूपाने आशीर्वाद देतील का?
असं आहे, दोन कुंभमेळे मी 2003 आणि 2015च्या कुंभमेळा आम्ही यशस्वी पार पाडलेला आहे. गेल्या कुंभमध्ये मी कुंभमेळा समितीचा व्हाईस चेअरमन होतो. त्याच्या आधी 2003 मध्ये मी सभापती होतो आणि सर्वांगीण विकास त्यावेळेस आम्ही केलेला आहे. माझ्या काळातले कामं हे जे रोड वगैरे झालेले आहेत हे माझ्या काळातले आहेत. जे पाण्याची टाकी वगैरे झालेली आहे ती माझ्या काळातली आणि कुंभमेळ्यामध्ये जे काही कामं झाले ते आमच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहेत.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.